akola शहरातील न्यू तापडिया नगर परिसरात आज सकाळी बिबट्याच्या उपस्थितीने मोठी खळबळ उडाली आहे. 5 घंट्यावर उठलेल्या या घडामोडीने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आज सकाळी सुमारे 9 वाजताच्या सुमारास पोलीस कर्मचारी विलास बंकावार यांच्या घरातील टावरच्या काचातून अचानक बिबट्याने उडी मारल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. बंकावार यांच्या सासू पायऱ्यांवर जात असताना तिथेच झोपलेल्या प्राण्याला पाहिलं असतानाच हा प्रकार घडल्याचं रहिवाशांनी सांगितलं आहे. तसे असलं तरीही वन विभागाने माहिती दिली आहे की प्राथमिक तपासानुसार हा बिबट्याचा प्रकार नसून इतर प्राणी असण्याची शक्यता आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अजूनही 100% खात्री नाही. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता कोणतीही माहिती असेल तर वन विभागाला तातडीने कळवावी अशी विनंती केली आहे. तर परिसरातील रहिवासी मात्र बिबट्याच्या उपस्थितीची नोंद देत आहे आणि वन विभागाने त्वरित शोध मोहीम सुरू केली आहे. तर नागरिकांना म्हणायचं आहे की सुरक्षिततेसाठी आणि भविष्यातील पुनरागमन टाळण्यासाठी वन विभागाने कठोर पावले उचलली पाहिजेत.
सांगू का?
काकू, काय घटना घडली होती सकाळी, काय बघितलं तुम्ही?
सकाळची घटना 9 वाजताची होती. मी बाहेर निघाली जिन्यावर जायसाठी, तिथं तो बिबट्या बसलेला होता. मग मी वाटा वगैरे घेऊन गेली आणि तिथंच ठेवून दिली. खूप आवाज म्हणजे खूप घाबरली मी आणि ओरडून मग उठली. तर तो पण मग मी जेव्हा इकडे खाली आली तेव्हा तो लगेच उडी मारून मग तो बाहेरून काचेतून तो उडी मारला आणि बाहेर निघून गेला.
तो बिबट्याच होता हे तुमचं कन्फर्म आहे?
हो, बिबट्याच होता.
वन विभाग म्हणते ते रानभोक्या होता काय?
हो, खूप मोठं होतं ना चांगलं झाड, बसलेलाच होता तो.
तुमचं नाव सांगा.
माझं पुष्पा तुम्हे मुलीकडे आली.
रोजी सकाळी 9 वाजता असिस्टंट कमिशनर महानगरपालिका यांचा एक फोन आला की न्यू तापडिया नगरमध्ये एक बिबट वन्य प्राणी आलेला आहे. त्यांच्या फोनची दखल घेऊन आमचं वन विभागाची रेस्क्यू टीम आणि मी स्वतः या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी एका घरातून खिडकी फोडून बाहेर आलेला प्राणी आणि त्याने उडी मारली, त्या टिनाला एक पांढरे केस लागलेले होते, परंतु ते वन्य प्राणी बिबटचे नसून दुसरा अन्य कुठला तरी प्राणी असेल, अजून कन्फर्म झालेलं नाही. तरी या शोध मोहीममध्ये रेस्क्यू टीमचे आमचे बाळ काळणे मानस वन्यजीव रक्षक, तसेच देवेंद्र तेलकर, रेस्क्यू टीमचे संगपाल तायडे, यशपाल आलासिंग सागर ही टीम घेऊन आम्ही घटनास्थळाची पाहणी केली, शोध मोहीम घेतली. कुठेही बिबटच्या पाऊल पुन्हा दिसून आल्या नाही किंवा कुठलाही एव्हिडन्स मिळाला नाही. तरी मी न्यू तापडिया नगर तसेच akola लोकांना सांगू इच्छितो, आवाहन करतो की अशा खोट्या अफवाला बळी न पडता सर्वांनी जागरूक राहावं, सावध राहावं आणि असा काही प्रकार आढळून दिसल्यास वन विभागाला संपर्क करावा. Thank you.
akola शहरातल्या न्यू तापडिया नगरमध्ये एका घरामध्ये बिबट्या सदृश्य प्राणी आढळला अशी चर्चा होती. तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहिले असता लक्षात येतं की तो बिबटच असावा, कारण तो ज्या पद्धतीने जिन्यामध्ये बसला होता आणि काच फोडून बाहेर गेला हे इतर कुठल्या प्राण्याकडून शक्य नाही. विशेषतः वनविभागातील काही कर्मचारी अधिकारी म्हणतात आहे की तो रानबोक्या असेल म्हणून, तर तसं वाटत नाही, ती बिबट्याची शक्यता दाट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की न्यू तापडिया नगर आणि खरप आणि हा सगळा जो शेतीचा भाग आहे, कापूस आणि इतर शेती क्षेत्र आहे, त्या भागात मागच्या 20 वर्षात निवासी क्षेत्र वाढलं आणि त्या परिसरात काळवीट, रानडुक्कर यांची संख्या खूप जास्त आहे. याही पूर्वी 15 वर्षापूर्वी बिबट्याचा वावर तिथे आढळला होता, त्यामुळे त्या परिसरात बिबट्या असण्याची शक्यता जास्त आहे. तो सगळा परिसर पुढे गुडदीपर्यंत जाऊन मिळतो. गुडदीच्या पुढे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा परिसर आहे, तोही एक चांगला वनक्षेत्र आहे. महत्त्वाची गोष्ट अशी की 4 वर्षापूर्वी गुडदीमध्येही बिबट्याचा वावर आढळला होता. काही पाळीव प्राण्यांची त्यांनी शिकारी केली होती. सध्या वन विभागाने ज्या पद्धतीने आज परिस्थितीचं अवलोकन करून जाहीर करून टाकली की तो बिबट्या नाही आहे, तर हा वन विभागाचा अपरिपक्वपणा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की या क्षेत्रात बिबट्या येईल कसा इतक्या निवासी क्षेत्रात, असं वन विभागाचं म्हणणं पडत आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा संपूर्ण माळरानाचा परिसर होता, इथे निवासी क्षेत्र वाढत गेले आहे. त्या परिसरात बिबट्या आणि इतर प्राण्यांचा वावर आहेच. उन्हाळ्यात तिथपर्यंत अगदी त्या निवासी क्षेत्रापर्यंत पाहण्यासाठी काळवीट, रानडुक्कर, मोर यांचा वावर असतो. त्यामुळे त्या परिसरातील जनतेला माझं तरी वैयक्तिक असं आव्हान आहे की त्यांनी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. महाराष्ट्रभर नागरिक क्षेत्रात बिबट्यांचा वावर आढळतो आहे. दुर्दैवाने काही घटनाही अशा घडतात आहे दुर्दैवी की लहान मुलांवर, वृद्ध माणसांवर हल्ले होत आहे, जखमी होतात आहे, काही जणांचे तर जीवही जातात आहे. अशा परिस्थितीत akola वन विभागाने ज्या पद्धतीने हात झटकले आहे हे दुर्दैवी जनक आहे, जबाबदारी झटकण्याचा प्रकार आहे. आणि विशेषतः न्यू तापडिया नगर परिसरातील बिबट्याबद्दल बोलायचं झालं तर त्याचा एक वावर क्षेत्र आहे. बरेचदा त्यांनी शहरातील नागरी वसाहती पण त्यांनी मध्यरात्री ओलांडल्या आहे असं काही वर्षापूर्वी आढळलेलं आहे. पण त्याविषयी जाणीवपूर्वक प्रसिद्धी माध्यमात विनाकारण याचे अभ्यास करणाऱ्या मंडळींनी पण सांगणं टाळलं, कारण त्यांनी विनाकारण घबराट निर्माण होते. पण बिबटा नाहीच हे म्हणणं चुकीचं आहे. त्यात आता हिवाळ्याचा हा काळ आहे, यामध्ये अनेक बिबट्यांचा विणीचा काळ असतो, त्यामुळे त्यांचा प्रवास वाढतो, त्यांच्यामध्ये थोडीशी बेफिकिरीपणा पण आलेला असतो. या सगळ्या परिस्थितीचा नीट अभ्यास करणं वन विभागाचं काम आहे, पण ते akola वन विभाग त्या बाबतीत अजिबात काळजी घेत नाही असं आता आजच्या घटनेतून तरी लक्षात येतं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले.